विमाही तेच आहे खर तर प्रधानमंत्री फसल विमा योजना नाही आहे प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना आहे श्वेत पत्रिका काढावा सरकार की आजपर्यंत शेतकऱ्याला विमा द्यायचा या नावाखाली विमा कंपन्यांना राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीतून पैसा किती गेला आणि त्यातला शेतकऱ्याला किती पैसे दिले याचा एकदा श्वेत कडून सांगा आम्हाला कळल की या सरकारच्या तिजोरीवर संघटितरित्या दरोडे किती किती लोकांनी टाकले नाव शेतकऱ्याचं आणि दरोडा या लोकांनी टाकायचा याच्यामध्ये निश्चितच त्या केवळ या विमा कंपन्या नाहीत तर त्याच्या पाठीमागा या राजकीय नेत्यांचा सुद्धा हात आहे कारण विमा कंपन्यांना एवढा पैसा फायदा मिळतो म्हटल्यानंतर हे काय बघत बसणार आहेत ज्यांचे हिस्से त्यांना वेळेवर मिळत असणार नक्कीच मिळत असणार आणि मग हे सगळं अशा प्रकारचं होत असताना आम्ही शेतकऱ्यांनी उघड्या वेळानं बघायचं का सावकाराच्या तगाद्याला कंटाळून झाडावर कळपास लावून घ्यायचं का वरावयानं उघड्यावर टिकून मरून जायचं का हे करायचं नाही